HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सुनील आबा गायकवाड पॉवर सप्लाय कंपनी ही आजपासून निर्माण झालेली आहे आणि यानंतर कोणाचं वीज कनेक्शन जर कट झालं तर ते सुनील आबा गायकवाड पॉवर सप्लाय कंपनी ते जोडून देईल. छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की
जय, जय.
बऱ्याच कालावधीनंतर एक घोषणा जी आपण फार पूर्वी मूवीमधून, चित्रपटातून आपण ऐकायचो,
इनकलाब जिंदाबाद,
इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद, जिंदाबाद.
What the hell is your Inquilab?
बार बार इंकलाब का नारा लगाते हो, इसका मतलब भी समझते हो आप?
इनकलाब एक लड़ाई है जुल्म और नाइंसाफी के खिलाफ.
इनकलाब एक हथियार है आदमी पर आदमी का शोषण रोकने के लिए.
इनकलाब एक ऐलान है देश के नौजवानों को एकजुट करने के लिए.
इनकलाब एक चेतावनी है इस बर्बर सरकार को होशियार करने के लिए.
इनकलाब एक पुकार है सोए हुए आवाम को उठाने के लिए.
बंधूंनो, या आंदोलनाची माहिती आज उद्यामध्ये मिळणार आहे आणि याच्यात जे तरुण ही सगळी माहिती काही घेत असतील तर त्या पंचवीशीतल्या आपल्या तरुणांनी तरुणांना या ठिकाणी मी आवाहन करेल की जोपर्यंत M P S L company आपण या मालेगावातून घालवत नाही तोपर्यंत तुम्ही लग्न करू नका. इन्कलाब
जिंदाबाद,
इनकलाब
जिंदाबाद.
आणि जे पंचावन्न माझ्या वयाचे जे असतील, ज्यांच्यात अजून थोडंफार बळ शिल्लक आहे, त्यांनी मात्र या आंदोलनामध्ये घरदारावर कृषीपत्र ठेवण्याची तयारी ठेवावी. एकोणीसशे चाळीस बेचाळीसचे जे आंदोलन झालेली आहेत तशा पद्धतीचं आंदोलन या ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधात आपल्याला या ठिकाणी करायचं. आज आपण या ठिकाणी पहिला नारा या ठिकाणी देऊ की आजपासून या एम पी सी एल कंपनीला कोणी वीज बिल भरणार नाही, कोणी वीज बिल भरणार नाही. पाच वर्ष अनेकांनी या ठिकाणी आंदोलने केले, धरणे आंदोलने केले, सर्व प्रकारचे आंदोलने केले. पाच वर्षात काही फरक पडला? मग आता काय फरक पडणार? कदाचित त्यांचं हे सुद्धा असेल की आज नेहमीप्रमाणे एक आंदोलन होईल, काही तास आपल्याला या ठिकाणी ऑफिसमध्ये पोलिसांच्या बंदोबस्तात राहावं लागेल, नंतर मात्र आपले जे काही धंदे आहेत ते परत आपण लगेच करायला मोकळे होऊ. मात्र यापुढे असं होणार नाही. मी आणखी एक घोषणा करतो सुनील आबा गायकवाड पॉवर सप्लाय कंपनी ही आजपासून निर्माण झालेली आहे आणि यानंतर कोणाचं वीज कनेक्शन जर कट झालं तर ते सुनील आबा गायकवाड पॉवर सप्लाय कंपनी ते जोडून देईल. आणि आज या ठिकाणी मी प्रायव्हेट वायरमॅनांची भरती या ठिकाणी घोषित करतो. ज्यांना माझ्या कंपनीत काम करायचं असेल त्यांनी उद्या या ठिकाणी माझ्या ऑफिसला इंटरव्ह्यूला यायचं. आणि जी काही मागणी मी या ठिकाणी मागितलेली आहे, पोलिसांना यांनी पाच वर्षामध्ये किती पैसे भरलेले आहेत याचा खुलासा आपल्याला येणाऱ्या चार आठ दिवसामध्ये होईल. आज या ठिकाणी प्रचंड असा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आम्ही कालच अधिकाऱ्यांना सांगितलं, आज आमचा तसा काही उद्देश नाहीये, मात्र बरं झालं तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मी तर हे पण सांगणार होतो की काही बकरीच्या तुमच्या काही अडचणी होत्या, मी तर सांगणार होतो एकही पोलीस पाठवू नका, आमचा आजचं आंदोलन हे फक्त सूचना देण्याचं आंदोलन आहे, या ठिकाणी कुठलाही गडबड गोंधळ होणार नाही. मात्र ते सांगण्याआधी तुम्ही एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात आलात आणि तुम्ही या ठिकाणी सगळ्या व्यथा ऐकून घेतलेल्या आहेत. आजपर्यंत तुम्ही एकतर्फी वागलात, कंपनी फोन केला की गोरगरिबाचं कनेक्शन तोडायला संरक्षण द्यायला तुम्ही त्या ठिकाणी गेलात. आता मात्र या ठिकाणी आमची संघर्षाची तयारी आहे, कारण हा संघर्ष काय आम्ही आमच्या घरासाठी आमच्या स्वार्थासाठी करत नाही आहोत. हा जो सामाजिक गुन्हा चाललेला आहे त्याच्या विरोधात आम्ही हा संघर्ष करणार आहोत आणि एक नवी क्रांती या ठिकाणी मालेगावमध्ये घडवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मगाशी जे बोललो की पंचवीस जे तरुण असतील, ज्यांचे लग्न झालेले नसतील त्यांनी लग्न करू नका, एवढं सीझन पार करून घ्या, कारण कदाचित तुमच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुद्धा दाखल होतील आणि कदाचित तुम्हाला फासावर सुद्धा जावं लागेल. आपल्याला येणारं आंदोलन एका महिन्याच्या आत करायचं आहे. इथं कुठलाही गया माया किंवा कुठलीही दया माया या ठिकाणी दाखवायची नाहीये. या एमपीसीएलचे जेवढे काही गुंड दादा यांनी भरलेले आहेत, पोलिसांना ही सुद्धा मी विनंती करेल, या सगळ्या यांनी जो स्टाफ भरलेला आहे या स्टाफचा रेकॉर्ड काढा, त्यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत, किती गंभीर स्वरूपाचे गुन्हे या गुंडांवर दाखल आहेत आणि अशा पद्धतीचे गुंडांच्या माध्यमातून नागरिकांकडे नागरिकांकडून वसुली केली जाते. तुम्ही या ठिकाणाहून चालते व्हा, गो बॅक एमपीसीएल. आणि याच्यानंतर या मिनिटापासून तुमची कुठलीही तक्रार आली तर ती तक्रार ही पोलीस स्टेशन पर्यंत जाणार आणि त्या तक्रारीचं सोल्युशन तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला चोप देऊन किंवा रस्त्यावर तुम्हाला या ठिकाणी धडा शिकवून या ठिकाणी नागरिकांना न्याय दिला जाईल. आजपर्यंत तुम्ही ग्राहकांना चोर समजलं, पण तुम्ही चोर म्हणून या ठिकाणी आले, तुम्ही चोरांना या ठिकाणी राहण्याचा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. तुम्ही या ठिकाणी एक महिन्याचा आम्ही तुम्हाला अल्टिमेटम देतो, तुमच्यात आम्हाला कुठली सुधारणा अपेक्षित नाहीये, आम्हाला तुम्ही नको आहोत. आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आत या कंपनीच्या विरोधात तीव्र असं आंदोलन, उग्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल. कुठल्याही प्रकारची दयामाया मात्र यांना आता दाखवायची नाही. यांनी अनेकांची इज्जत चव्हाट्यावर काढलेली आहे, यांना अनेकांची इज्जत यांनी घेतलेली आहे, अनेकांना अंधारात यांनी ठेवलेले आहे, अनेक पेशंटना यांनी त्रास दिलेला आहे. म्हणून येणाऱ्या अठरा जुलै रोजी आपण या कंपनीचं गाठोडं बांधायला सुरुवात करू आणि एक एक विषय हाताशी घेऊन यांना या इथून यांचं पार्सल हे आपण कलकत्त्याला पाठवू. याआधी ज्या सर्व पक्षीय नेत्यांनी या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केलेला आहे यांना मी एक विनंती करेल की आधी आपण जो हा आपला महिना आहे या महिनाभराच्या कालावधीमध्ये आपण जे ऊर्जा मंत्री, जे ऊर्जा खाता देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे, त्याचबरोबर गृह खातं सुद्धा त्यांच्याचकडे आहे. आधी आपण त्यांची या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात त्यांची भेट घेऊ, हा सगळा अहवाल त्यांना देऊ, इथं काय काय चालतं हा सगळा विषय त्यांच्या समोर ठेवू, त्यांच्याकडे मागणी करू. शक्य झालं तर आपण त्या तिथंच आपण या ठिकाणी यशस्वी होऊन येऊ, एवढी खात्री मी तुम्हाला माझ्या नेत्याच्या वतीने या ठिकाणी देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ही लढाई लढायची याच्या बाबतीत आपल्याला वारंवार बैठका घ्यायच्या, जनजागृती करायची. आंदोलन आज या ठिकाणी फक्त स्थगित होणार आहे, या ठिकाणी निवेदन देण्याचा वगैरे प्रकार होणार नाही. फक्त आमचे काही कार्यकर्ते किंवा जे कामकाज बघतात असे एक दोन जण जाऊन जे काय आमचं म्हणणं आहे ते इथल्या सीओला जाऊन देऊन येतील. कुठल्याही प्रकारचे फोटो वगैरे या ठिकाणी प्रसिद्ध करेल, मागणी आपली काही नाही, फक्त त्यांना माहितीसाठी आपल्याला एक कागद सादर करायचा आहे, तो आपले दोन चार कार्यकर्ते जाऊन सादर करून येतील.
मत रखा करो. नहीं नहीं, ऐसा ऐसा बक्सा बिक्सा मत रखा करो, हम डरने वाले नहीं है.
ऐसी कोई बात नहीं है,
फिर सवेरे से देख रहा हूँ तुम गेट में इनको बैठा के रखा था और हमने इनको मतलब प्रॉमिस किया है, ऐसा कुछ आंदोलन नहीं हमारा.
ऐसी कोई बात नहीं, ऐसी कोई बात नहीं,
हाँ.
अरे बाउंसर लगाए ना, तुम यहाँ से चले जाएंगे, इनको हमारे ही गांव में रहना है, ये हमारे गांव के.
ऐसा नहीं है,
अरे पण दादा, तुम्हाला कोणा तुम्हाला बोलवतो ना मी, हे बॉक्स वगैरे हटव म्हटलं इथून गेट जाऊन बॉक्सर वगैरे सुनील गायकवाड ऐसा है ना, तो बाप को डरता नहीं है, गेट वर घेऊन पचास बॉक्सर लेके आओ, हमारे पांच ही कार्यकर्ते आएंगे.
नहीं, ऐसी बात सुनिए, ऐसा नहीं है, ऐसा नहीं है।
हाँ? एक मिनट में तुम्हारा जो है ना सब नक्शा बदल जाएगा.
आप आप उस चीज़ के लिए
मगर जो है ना, हमने मतलब डिपार्टमेंट को बोला हुआ था कि ऐसा हमारा कोई आंदोलन नहीं है, शांति से हमारे समझाने वाले हैं और आपको खाली आज इनका हमारे जैसा वो देख लो खाली आप,
नहीं, ऐसा कुछ नहीं जैसा आप सोच रहे हैं, ऐसा कुछ नहीं है। जो आपने दिया है इस पर हम संज्ञान लेंगे, करेंगे और आपको फिर रिप्लाई
करना ही पड़ेगा आपको, अगर MALEGAON में रहना है ना तो करना ही पड़ेगा वो.
करेंगे करेंगे।
हाँ?
इन्कलाब
जिंदाबाद जिंदाबाद.
इन्कलाब.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.